मूर्तिजापूर शहरात संतापाची लाट उसळली आहे. शहरातील अतिक्रमण हटाव मोहीम सध्या जोरात सुरू आहे, पण या मोहिमेचा फटका फक्त दुर्बळ आणि गोरगरिबांनाच बसतोय का, हा प्रश्न आता नागरिक विचारू लागले आहे. विशेषतः एका अपंग व्यक्तीच्या दुकानावर चाललेल्या कारवाईने प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्न निर्माण केले आहे.
मूर्तिजापूर शहरात सध्या अतिक्रमण हटाव मोहीम वेगाने सुरू आहे. छत्रपती शिवाजी चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, मंगळवार बाजार, देवरण रोड, रेल्वे स्टेशन रस्ता आणि विठ्ठल मंदिर परिसर या मुख्य ठिकाणी ही मोहीम अधिक तीव्रतेने राबवली जात आहे. ही कारवाई प्रामुख्याने फेरीवाले आणि हातावर पोट असणाऱ्यांवर केंद्रित आहे. मात्र या मोहिमेचा एक धक्कादायक परिणाम समोर आला आहे. एका अपंग व्यक्तीने आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी छोटं दुकान थाटलं होतं, परंतु प्रशासनाने कोणतीही दया माया न दाखवता ते उद्ध्वस्त केलं. आता या अपंग व्यक्तीसमोर उपासमारीची वेळ आली असून त्याला मदतीचा हात देणारं कोणीही दिसत नाहीये. एकीकडे गरिबांची दुकानं तोडली जात असताना दुसरीकडे शहरातील मोठी हॉटेल्स, बार, बँका आणि व्यापाऱ्यांनी केलेल्या अतिक्रमणाकडे मात्र नगर परिषद दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करीत आहेत. त्यांच्यासमोर लागलेल्या दुचाकींच्या रांगा असोत, अन्न विक्रीचे स्टॉल्स असोत किंवा मिनी बारचे प्रकार असोत, याकडे प्रशासनाचे डोळे झाक का, हा प्रश्न अनुत्तरित आहे. ही एकतर्फी कारवाई लोकशाहीच्या नावावर कलंक ठरत असल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. शहरातील सामान्य नागरिक, विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिक आधीच रस्त्यांवरील अतिक्रमणामुळे त्रस्त आहेत. त्यात आता अपंग आणि आर्थिक दुर्बळ घटकांवर होणाऱ्या या अन्यायामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. सोशल मीडियावरही प्रशासनाच्या या असंवेदनशीलतेवर जोरदार टीका केली जात आहे. ही मोहीम केवळ दिखावा आहे का, की फक्त गरिबांनाच बळीचा बकरा बनवण्यासाठी ही कारवाई केली जात आहे, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. प्रशासनाने आता आपल्या नजरा शक्तीवर आणि न्यायाच्या व्याख्येवर पुन्हा एकदा विचार करण्याची वेळ आली आहे का?
मूर्तिजापूरमधील या घटनेने प्रशासनाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. खरंच कायद्याचे नियम आणि मानवी संवेदना याची सांगड घालणं प्रशासनाची जबाबदारी नाही का? हा या अपंग व्यक्तीला न्याय मिळणार का आणि ही मोहीम खऱ्या अर्थाने सर्वांसाठी समान असेल का, हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.